मी आंबाडीचे वेगवेगळे प्रॉडक्ट बनवतो. आंबाडीचं हे जॅम आहे, ताज्या पाकळ्यापासून हे जॅम बनवतो. आंबाडीचं पानाचं लोणचं बनवतो. नंतर हे आंबाडीची हाजमोलासारखी पाचन गोळी आहे, सरबत पावडर बनवतो. आंबाडीचं फिश ड्रिंक आणलेलं आहे. हे सगळं आरोग्यदायी आहे. आंबाडी पूर्वी आपण वापरत होतो आणि त्याची चटणी करत होतो, तर त्याच्या प्रॉडक्टमध्ये रूपांतर करून आर्थिक नियोजन करतो. नमस्कार, मी मंदार देशपांडे. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, पण मला शेती क्षेत्रात येऊन त्यामध्ये काम करायची आवड होती, म्हणून मी स्वतः ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळलो. मागचे 20 वर्ष झाले मी या क्षेत्रात आहे आणि 14 वर्ष झाले मी स्वतः शेती करून प्रॉडक्ट बनवतो. तर शेतकरी हा नेहमी आपण नडलेला आहे म्हणतो आणि भाव मिळत नाही पिकाला आपण असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय बदल करता येतील याचा मी टेक्निकली विचार केला आणि मला असं जाणवलं की शेतमालाचा डायरेक्ट विकल्याने दलाल आणि हेच लोक मोठे होतात आणि शेतकऱ्याला भाव मिळत नाही. जर शेतकऱ्याला भाव मिळायचा असेल, त्यानं केलेल्या मेहनतीला मोल मिळवायचा असेल, तर आपण त्या मालाचं रूपांतर प्रक्रिया उद्योगद्वारे फायनल प्रॉडक्टमध्ये केलं पाहिजे. जसं की मी करतो. मी आंबाडीचे वेगवेगळे प्रॉडक्ट बनवतो. आंबाडीचं हे जॅम आहे, ताज्या पाकळ्यापासून हे जॅम बनवतो. आंबाडीचं पानाचं लोणचं बनवतो, आंबाडीच्या पानाचं लोणचं बनवतो. नंतर हे आंबाडीची हाजमोलासारखी पाचन गोळी आहे ती पण बनवतो आणि आंबाडीचं सरबत पावडर बनवतो. आता यामध्येच नवीन एक मी आंबाडीचं फिश ड्रिंक आणलेलं आहे. हे सगळं आरोग्यदायी आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह मी वापरत नाही. तर एक आंबाडी जी खूप पूर्वी आपण वापरत होतो आणि त्याची चटणी करत होतो, तर त्याच्या प्रॉडक्टमध्ये रूपांतर करून मी हे वेगवेगळे प्रॉडक्ट तयार केलेले आहेत आणि त्यातून मी त्याचं आर्थिक नियोजन करतो. तर शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं आपल्याकडे असणाऱ्या रॉ मटेरियलचं रूपांतर हे पक्क्या मालामध्ये केलं पाहिजे. हे जे आहे मी शेतकऱ्यांशी सुद्धा जोडलेलो आहे आणि वेगवेगळे प्रॉडक्ट त्यांना घेऊन कसे बनवता येतील हे सुद्धा मी करत आहे. मी वर्धा जिल्ह्यात सेलू तालुक्यातला रहिवासी आहे. मी स्वतः शेतावर राहतो, मातीचं घर मी बनवलेलं आहे आणि हे वेगवेगळे प्रोडक्ट मी बनवत असतो. कारण हेच आहे की शेतीमध्ये क्रीम कधीच येत नाही आहे आणि मला त्याची आवड होती आणि माझा टेक्निकल ज्ञानाचा उपयोग इकडे होऊ शकतो का आणि त्या आधारावर मी शेतकऱ्यांना समोर घेऊन जाऊ शकतो का, हा विचार मी केला आणि म्हणून मी हा शिफ्ट केला. दुसरा शिफ्ट मला चांगलं खाण्यासाठी होतं. ह्या सगळ्याच्या बरोबर हेल्थ ॲस्पेक्टसुद्धा आहे की आपल्याला उत्तम खायला मिळालं पाहिजे. जर आपण organic farming केली तर ते आपल्याला मिळू शकतं आणि म्हणूनच मी आपले आणि समाजाची हेल्थ कशी चांगली होऊ शकेल, परिवाराची हेल्थ कशी चांगली होऊ शकेल या दृष्टीनं या क्षेत्रात आलेलो आहे. आणि मग एक एक गोष्टी मला समजत गेल्या की आपल्याला जर चांगलं जीवन जगायचं असेल, दोन पैसे चांगले कमवायचे असतील तर आपल्या शेतमालाचं प्रॉडक्टमध्ये रूपांतर करणं हा त्याचा उत्तम पर्याय आहे. हे आहे ambadi jam आहे. जॅममध्ये साखर खूप प्रमाणात असते बाहेरच्या ह्याच्यात आणि त्यात इसेन्स वापरतात. यामध्ये आपण ताजे आंबाडीचे फुलं वापरलेले आहे.
हे आंबाडीचं लोणचं आहे पानांचं. आपण पानांची भाजी खातो पण लोणचं हा प्रकार त्याच्यात नाही आहे. आहे तो आंध्रामध्ये आहे, त्याला गोंगुला पिकल म्हणतात. तेच महाराष्ट्रात आपल्याला कसं आणता येईल हे मी पाहिलं आणि पानांचा सुद्धा उपयोग केला, त्यातून हे लोणचं बनवलेलं आहे. नंतर ही आहे पाचन गोळी. आपण हाजमोला खातो पण त्यामध्ये सुद्धा प्रिझर्वेटिव्ह आणि इसेन्स असतात. ही वाळलेल्या फुलापासून, हे जे वाळलेले फुलं आहेत त्याच्यापासून बनलेली ही आंबाडीची पाचन गोळी आहे आणि त्यापासूनच बनलेलं हे सरबत पावडर आहे. हे रेडी टू यूज आहे, ह्याच्यात पण कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. आणि हे मुद्दामून पावडर फॉर्ममध्ये ठेवलेलं आहे, कारण लिक्विड फॉर्ममध्ये आणलं की त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकावं लागतं. नवीन एक ड्रिंक जे आजकालच्या तरुण मुलांना आवडतं ते फिज ड्रिंक असतं, कार्बोनेटेड. तर ते कार्बोनेटेड ड्रिंक आपल्याला आणता येईल का ह्याचा प्रयोग केला आणि ते सुद्धा विना प्रिझर्वेटिव्हचं कार्बोनेटेड करून हेच ड्रिंक आपण या फिजमध्ये आणलेलं आहे आणि त्याला न्यूट्रीपॉप असं नाव दिलेलं आहे. ह्याच्यात पुढच्या काळात नॅचरल 2-3 फ्लेवर येऊ शकतात का ह्याचा आमचा प्रयत्न आहे. यासोबत आम्ही आमचा काही 3-4 लोकांचा इनिशिएटिव्ह आहे, त्याच्यामध्ये आम्ही हा ऑर्गॅनिक गूळ बनवतो. हा ऑर्गॅनिक गूळ आहे, तर ह्याचा ऊससुद्धा ऑर्गॅनिक आहे आणि ह्याची प्रक्रिया जी आहे ती आंबाडी किंवा इतर काटेसावर ह्याचं जे पाला वापरून आपण तयार करतो आणि ते सुद्धा आम्ही इथे ठेवलेलं आहे. यासोबत आजकाल आपण जे काही चायनीज प्रॉडक्ट असतात किंवा जिलेबी असते किंवा हे जे असतात कलर, फूड कलर, ते सगळे केमिकल आलेले आहेत. तर आम्ही हे बिक्सा नावाचं एक झाड आहे, त्याला सेंद्री म्हणतात मराठीमध्ये, त्या झाडाच्या ह्या बिया आहेत आणि याच्यापासून नॅचरल कलर बनतो, नॅचरल इडिबल कलर. बिक्सा ओरिलिना असं त्याचं लॅटिन नाव आहे आणि सेंद्री हे त्याचं मराठी नाव आहे. तर हे आम्ही एक नवीन प्रॉडक्ट ह्याच्यामध्ये आणलेलं आहे. नाही तर आजकालचे सगळे जे रंग आहेत ते रासायनिक आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळा धोका संभवतो. तर हेल्थ ॲस्पेक्ट घेऊन आपल्याला कसं पुढे जाता येईल आणि शेतमालाला आणि शेतकऱ्याला एक चांगलं जीवन कसं जगता येईल या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. प्रोडक्ट जर कोणाला हवे असतील तर मी पाठवू शकतो. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9420415648, 9420415648. धन्यवाद.